हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मग आज आपण ढोबळी भरलेली मिरची बनवणार आहोत. तर मग मिरच्या स्वच्छ धुवून मधोमध कापून घ्यायच्या आणि बीचा गरचा भाग आहे हा असा गोल गोल चाकू फिरवून तो काढून घ्यायचा. आणि आता मग एक मीडियम साईजचा त्यासाठी कांदा कापून घ्यायचा. तर या पद्धतीने जर तुम्ही मिरची बनवली तर खूपच छान लागते आणि एकदा बनवूनच बघा. आणि मग मीडियम साईजचा कांदा बारीक कापून झाला की कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आणि मग हे सगळं मिश्रण एका बाऊलमध्ये घेऊन त्यावरती जेवढ्या मिरच्या असेल त्या प्रमाणामध्ये बेसनचे पीठ घ्यायचे, म्हणजे 3-4 चमचे बेसनचे पीठ, त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा, लाल मिरचीची पावडर, हळदीची पावडर, धनेपूड आणि तसेच आलं लसूणची पेस्ट आणि पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि त्यावरती 2-3 चमचे तेल घालून हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि मिक्स केल्यानंतर हे सगळं आता आपण मिरचीमध्ये भरणार आहोत. तेल घातल्यानंतर बेसनला छान चव लागते. तर मग हे सगळं आता आपण मिरचीमध्ये भरून घ्यायचं. जेवढे बी पीस आपण कट करून ठेवलेले आहे ते चांगले पॅक असे भरून घ्यायचे आणि पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. 3-4 चमचे तेल टाकायचे आणि वरतून राई, जिरे आणि 1 चमचा तीळ घालून घ्यायचे. तीळ तडतडायला लागले की सगळे पीस असे पॅनमध्ये ज्या बाजूने मसाला भरलेला आहे ती बाजू खाली करून ठेवून घ्यायचे आणि वरतून थोडासा 1-1.5 चमचा तेलाचा हे फिरवून घ्यायचा, चमचा फिरवून घ्यायचा आणि 2-3 चमचे वाफ येण्यासाठी पाणी त्यामध्ये शिंपडून आणि झाकण ठेवून उलटपालट करून दोन्ही बाजूनी चांगले वाफून घ्यायचे. दोन्ही बाजूनी वाफल्यानंतर जरा मिरची नरम झाली की वरतून कोथिंबीर फिरवून अगदी चमचमीत आणि खमंग अशी आपली बेसन मिरची भरलेली तयार होईल. तर तुम्ही पण या पद्धतीने एकदा बनवून बघाच. तर मला तर खूपच आवडली, एकदम छान लागते चवीला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.